लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Association for the Promotion of Plastics म्हणजेच एपीपी यांच्या वतीने प्लास्टो दोन हजार पंचवीस या टेक्नो पॉलिमर प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आठ ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान मोशी येथील पुणे International Exhibition and Convention Centre या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. टेक्नो पॉलिमर प्रदर्शनातून शाश्वतता आणि संलग्नित अर्थव्यवस्थेच्या बळकटीकरणावर भर दिला जाणार आहे. या संदर्भात नाशिक येथे नुकतीच पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये असोसिएशनचे उपाध्यक्ष एन शंकरामन, नाशिक प्लास्टिक मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे शिवा अय्यर यांनी अधिकची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर यावेळी फायकेम टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक उमाकांत सौदेकर यांनी देखील अधिकची माहिती दिली आहे.
नाम है Shankar Raman, Association for the Promotion of Plastics का वाइस प्रेसिडेंट हूँ और प्लास्टो दो हज़ार पच्चीस का रॉ मटेरियल कमेटी का चेयरमैन हूँ. ये जो एग्जीबिशन अभी जो होने वाला है, ये आठवां एग्जीबिशन है. उन्नीस सौ नवासी से लेके ये एग्जीबिशन चलते आ रहा है. अभी जो एट्थ आठवां एग्जीबिशन है, मोशी करके एक बहुत बड़ा इंटरनेशनल एग्जीबिशन सेंटर है, उसमें मोठ्या प्रमाणे हमें we are going to do that, हम के करने वाला है. इसमें पहली टाइम वन लॅक स्क्वेअर फीटच्या एक्झिबिशन कंडक्ट करणार आहे आणि याच्यामध्ये raw material, finish goods, machinery आणि इनोव्हेटिव्ह पेव्हिलियन, रिसायकलिंग, सस्टेनेबिलिटी, सगळ्या गोष्टी स्टेक होल्डर्स म्हणतात ना, त्या सगळ्यांच्या प्लॅटफॉर्म धरून आम्ही एक्झिबिशन करणार आहे. आणि याच्यामध्ये एकदम मोठ्या मोठ्या machinery manufacturers, international exhibi internationally well known exhibi machinery manufacturers, internationally known raw material companies, internationally known service provider सगळं येणार आहे. आणि आमच्या ते मुरलीधर मोहोळ म्हणून पुण्याचे एम पी.
माझे नाव उमाकांत सावदेकर. माझी फायकेम टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड नावाने नाशिक येथे दिंडोरी तालुक्यामध्ये ग्रामीण एरियामध्ये खतवड येथे माझी कंपनी आहे. आम्ही काही प्लास्टिकचे स्पेशल रॉ मटेरियल बनवतो, जे आम्ही नाशिकमध्ये बनवून जवळपास वीस ते पंचवीस देशामध्ये एक्सपोर्ट करतो. आजच्या इथल्या या ज्या ओकेजनचे जे निमि निमित्त आहे, आज जो इथे प्रोग्राम, प्रमोशनल प्रोग्राम ठेवला आहे, तो मेनली ठेवला आहे की एक जे एक्झिबिशन पुण्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात घेऊ घातलं आहे प्लेक्स एक्सपो नावाने, तर सॉरी प्लास्टो नावाने. तर या संदर्भात हा जरा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना त्याची ज- कुठे कुठे काय कसं होणार आहे ते देण्यासाठीचा हा इन्फॉर्मेशन प्रोग्राम आहे. आता एक थोडक्यात याची गरज का आहे? आज असं झालं आहे की इंडस्ट्री सगळीकडे वाढते आहे, महाराष्ट्र त्यामध्ये लिडिंग आहे. प्लॅस्टिकच्या बाबतीतही जर म्हटलं तर गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन लिडिंग स्टेट्स आहे प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंगमध्ये. परंतु ज्या प्रमाणात गुजरातमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशन्स होत आहे, तिथल्या लोकांना जो बाहेरचा प्लॅटफॉर्म मिळतो आहे तो कुठेतरी महाराष्ट्रातल्या ल रिजनमध्ये कमी आहे आणि पर्टिक्युलर.
माझं नाव परेश राठी आहे. मी मिलाक्रॉनला रिप्रेझेंट करतो आहे नाशिकला आज. मिलाक्रॉन एक मशीन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जी इंजेक्शन मोल्डिंग मशीन्स बनवते आहे, एक्सट्रुजन मोल्डिंग मशीन्स बनवते आहे. जे आपण आपल्या घरामध्ये जे काही प्रोडक्ट्स बघतो, प्लास्टिकचे, पॉलिमरचे पाईप्स बघतो, बाथरूमचे फिटिंग्स बघतो, ते सगळे आपण प्लास्टिक आणि प्लास्टिक पॉलिमरमध्ये बनवलेले असतात. आणि त्या म प्रोडक्टला बनवण्यासाठी ज्या मशीन्स लागतात त्या मशीन्स आम्ही बनवतो. ही एक कंपनी मिलाक्रॉन U S based company आहे आणि इंडियामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला इथे अहमदाबादला त्यांनी प्लांट इनॉग्रेट केला आहे. आज ऑलमोस्ट तीस वर्ष होत आली आहे आणि या तीस वर्षामध्ये आम्ही पंचवीस हजार मशीन इन्स्टॉल केले आहेत. तर याच्यावरून आपण बघू शकतो की प्लास्टिक आणि
Eighth largest exhibition, international exhibition है ये. पहले एक्चुअली प्लास्टो जो है लोकल चल रहा था. लास्ट तीन एग्जीबिशन से वो लोग इंटरनेशनल लोगों को भी लेके आ रहे हैं, जैसा चाइना, ताइवान और यूरोप से भी लोग आके पार्टिसिपेट कर रहे हैं एग्जीबिशन के लिए अभी. एंड बाकी एग्जाम्पल देखेंगे, नंबर ऑफ विजिटर्स बढ़ते बढ़ते जा रहा है. इंडिया में लोग जो है कुछ ना कुछ नया बिजनेस ढूंढते बैठता है. वो लोग चलो प्लास्टिक इंडस्ट्री जो है उसका स्कोप अच्छा है करके लोग काफ़ी लोग प्लास्टिक्स में इन्वेस्ट कर रहा है, जैसा मशीन खरीद रहा है. पहले एक ज़माना नासिक में दस पंद्रह मोल्डर्स था, आज मेरे ख्याल से नासिक में ढाई सौ मोल्डर है. वैसे पंद्रह बीस पच्चीस साल पहले देखेंगे उतना ही मोल्डर्स था, नंबर ऑफ मोल्डर्स था. पहले नंबर ऑफ मशीन्स भी देखेंगे कम था. आज नासिक में बहुत मशीन्स है, इंजेक्शन मोल्डिंग मशीन. हर एक लोगों के पास तीस मशीन, चालीस मशीन ऐसा है, मतलब काफ़ी ग्रो हो गया. एंड उसको पहले जो नॉलेज कम था, मतलब लोगों को प्रोसेसिंग का नॉलेज कम था, आज नासिक में प्रोसेसिंग नॉलेज बहुत है. बहुत लोग हाई एंड मेटल तक प्रोसेस कर रहे हैं. अभी हम लोग discuss.
The Association for the Promotion of Plastics म्हणजेच ए पी पी या संस्थेची स्थापना पुणे येथे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये झाली आहे. प्लास्टिक आणि त्याच्याशी संलग्न असलेल्या उद्योगांचा विकास साधणं हा या संस्थेचा प्रमुख असा उद्देश आहे. त्यासाठी उद्योग आणि उद्योजकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे, सदस्यांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करणे, उद्योगांपुढे असलेल्या आव्हानांना सोडवणे, प्लास्टिक्स आणि पॉलिमर उद्योगाचा विस्तार साधणे, या क्षेत्रातील तंत्रज्ञान विषयक विकासाची माहिती सदस्यांपर्यंत पोहोचवणे हे प्रमुख उद्देश असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान, या पत्रकार परिषदेप्रसंगी फायकेम टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक उमाकांत सौदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर सिन्नर येथील बेझल पॉलिओलेफिन इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे साईट मॅनेजर संजय वाघाडे यांची विशेष उपस्थिती होती. शिवाय धुमाळ इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक अक्षय धुमाळ, मंगल पॉलिसॅक्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक सुभाष बडगुजर, एपीपीचे अध्यक्ष अनिल नाईक, प्लास्टो दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष अजय झोड, एम पी एमचे अध्यक्ष भरत राजपूत आदींची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.